तर हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत आहे. तर श्री स्वामी समर्थ, मी कल्याणी. तर आज मी तुम्हाला दाखवते आज भाजी मी काय केलेली आहे. तर मी आज आहे ना साधी सोपी आणि झटपट होणारी भाजी केलेली आहे. कांदा वगैरे काय घातलेला नाही आहे ह्याच्यात, फक्त वांगं चिरून घेतलं, हळद मीठ आणि तेल टाकलं आणि वांगं शिजायला टाकले त्याच्यामध्ये. ते छोट्या छोट्या फोडी लगेच शिजून जातात आणि शिजल्याच्या नंतर त्यात मसाला टाकायचा, काळा मसाला असतो आपला भाजीचा तो, आणि ते लगेचच भाजी तयार रेडी होतीच. आणि त्याच्यानंतर ते काय भाजीचं रोज प्रश्न पडलेलाच असतो, सगळ्यांनाच पडलेला असतो, मलाच काय नवीन आहे का ते, पण सगळ्याच महिलांना पडलेला असतो. सगळ्या गोष्टी आपोआप होतात, पण आज भाजी काय करू ह्याचं टेन्शन खूप मोठं असतं. तर हे फायनली माझी भाजी रेडी झालेली आहे. तर आता मी भाकरी करून घेणार आहे ज्वारीच्या पिठाच्या. तर हे बघू शकता, तर मी भाकरी करायला सुरुवात केलेलीच आहे. तर सुक्या वांग्याबरोबर भाकरी चांगली लागते, चपातीबरोबर वांगं नाही चांगलं लागत आहे, त्याच्यामुळं आम्हाला भाकरीबरोबरच आवडतं, म्हणून साठी आज म्हणलं भाकरीच करायच्या. तर आज उठायला पण उशीर झाला सकाळी आणि त्याच्यामुळं उशीर झाल्यामुळं चपातीच्या मागं लागलीच नाही मी. आज म्हणलं चला भाकरीवर तर भागवा, नाही का. चपात्यांना कणिक मळा, कणिक भिजवतो थांबा, नंतर चपात्या लाटा, ते करस तोपर्यंत आत्ता भाकरीच करून घेतलेल्या परवडतील. का तर भाकरीला लय वेळ लागतच नाही, लगेचच भाकरी तयार होतात. तर आता हे चालू आहे माझी प्रोसेस भाकरी करण्याची. आणि जास्त करून मी शेगडीवरती भाकरी करत नाहीये, शेगडीवर फक्त दूध वगैरे तापवते, भाजी शिजायला टाकते. कुकर बिकर लावायचा असेल तर कुकरही लावून घेते त्याच्यावर. तर आज म्हटलं चला खाली बसून भाकरी करून घ्यावं ते. तर हे भाकरीचं कसं असतं, सोपं असतं, कणिक मळली की झालं, लगेच चालू झालं भाकरी करायला. आणि भाकरी चांगलीच लागते वांग्याबरोबर आणि भेंडीबरोबर, गवारीच्या शेंगाबरोबर. तर तुम्हाला आवडती का ह्या भाज्यांबरोबरच भाकरी खायला? तर मला तर खूप आवडते ह्या भाज्यांबरोबर भाकरीच खायला, चपाती खायला नको वाटतं ह्या भाज्यांबरोबर. तर आता मी भाकरीच करून घेते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते भाजी रेडी झालेली आणि भाकरी. तर तुम्ही काय खाता ह्या भाज्यांबरोबर, चपाती खाता की भाकरी खाता? आम्ही तर बाजरीच्या भाकरी अजिबात खात नाही आहे. बाजरी खूप सगळ्यांना आवडती, पण आम्ही आणत पण नाही आणि खात पण नाही. आम्हाला पित्त खूप होतं, त्याच्यामुळं मला म्हणजे मला स्वतः नाही वैयक्तिक होत, पण बाकीच्या लोकांना होतं घरातल्या.
त्याच्यामुळे ज्वारीच्याच भाकरी असतात आमच्यात. तर हे बघू शकता तुम्ही, आता माझी भाकरी थापून पण झालेली आहे. शेगडीवर कसा जास्त टाईम जातो स्वयंपाक करायला, त्याच्यामुळं मी हे ना शेगडीवर करतच नाही, गॅसवरच करते सगळं. पण आज चला म्हणलं, पोरं पण गेलेत शाळेत, त्याच्यानंतर म्हणलं आता आपलंच काम आहे म्हणल्यावर ना आपणच दमाने करा. पोरांना सकाळी शिरा करून दिलेला होता नाश्त्याला, तर ती शिरा खाऊन डब्यात घेऊन गेलेले आहेत. तर कोण कोण असं शेगडीवरती भाकरी करतं? शेगडीवर कसं आहे माहिती आहे का, जपून करावं लागतं, लई भीती वाटते. ही नाही, ही क्रीम टच शेगडी असल्यामुळे ह्याचं नाही बरं का एवढं काय, पण शेवटी लाईटच आहे, त्याच्यामुळे लाईटीपाशी हलगर्जीपणा करून जमत नाही आहे. तर हे बघा, मी भाकरीला आता पाणी लावून घेतलेलं आहे. तर चौकडून असं पाणी लावून घ्यायचं आणि भाकरी चांगली सुकस तोपर्यंत वाट बघायची, कवा सुकती भाकरी. सुकल्याच्या नंतर पलटी हाणायची भाकरीला. तर आता दुसऱ्या भाकरीची मी तयारी करून घेते, पीठ चाळून घेते तोपर्यंत, नाही का. तर हे पीठ बीठ चाळस तर भाकरी चांगले बऱ्यापैकी सुकली जाते. तर आता भाकरीला पलटी मारून घेणार आहे. तर हे बघा, भाकरी पलटी मारून घेते, चांगली खालून पण भाजलेली. तर तुम्ही म्हणचाल की हे काय भिंतीला पण नाही का तेलाचं डाग पडलेत, कसे पडलेत काय. तर ते काय होतं माहिती आहे का, भाज्या ही शिजायला टाकल्या ना त्याची वाफ लागते तिथं भिंतीला, त्याच्यामुळे ती भिंत तशी झालेली. तर आता मी दुसऱ्या भाकरीची पण तयारी करून घेते, पीठ बीट मळून घेते. आणि म्हणजे ही भाकरी भाजली की लगेच दुसरी भाकरी टाकता पण येते ना त्याच्यात लगेच.
तर माझ्या चॅनेलला कोण नवीन असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही काय करता माहिती आहे का, व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही आणि माझ्या लाईक पण करत नाही आहे व्हिडिओला तुम्ही. तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण टाका. तर आत्ता ही भाकरीची दुसरी तयारी चालू आहे. तर ही भाकरी आता थापून घेते, तोपर्यंत वरची भाकरी भाजून होते. तुम्ही काय खाता नक्की, चपाती खाता का भाकरी खाता हे मला कमेंट करून सांगा बरं का. ज्वारीची भाकरी कोण कोण खातं? टोटल सगळी लोकं ज्वारीचीच भाकरी खातात, पण कवचित जण बाजरीची भाकरी खातात. आवडते सगळ्यांना, पण काही काहींना पित्ताचा त्रास असतो, काय त्रास असतो, त्यामुळे खात नाहीत बाजरीची भाकरी. जसं की आमच्यात पित्ताचा त्रास आहे दोघांना, त्याच्यामुळं आम्ही ज्वारीच आणतो, बाजरी काय आणतच नाही आम्ही. तर आत्ता ही भाकरी पण रेडी झालेली आहे. तुम्हाला पलटी मारून दाखवणारच आहे मी. तर हे म्हणचाल भिंती बघा, भिंत कशी दिसते. तर असं होतं नाही का, गॅसपाशी पण होतं आणि शेगडीपाशी पण होतं, तेलकट तेलकट नाही का, तेलाची वाफ जाते त्याला, त्याच्यामुळे ती सगळी भिंत ही तेलकट होतीच. तर आत्ता मी स्टॉप केलेला होता व्हिडिओ. तर बघू शकता, आता तुम्हाला मी भाकरी दाखवते उलटून. भाजली बऱ्यापैकी भाकरी. बघा ही किती सुंदर भाकरी भाजलेली आहे. एकदम अख्खी भाकरी चांगली गुबगुबीत फुगलेली होती आणि चौकडून चांगली भाजलेली पण आहे. तर बघा कशी पांढरी शुभ्र दिसते ही भाकरी. तर अशाच मी बाकीच्या भाकरी पण करून घेते. तर सगळ्यांना बाय.